आनंदी गोष्टीतही समाधान मिळत नसेल तर तुमची मानसिकता स्थिर नाही. आनंददायक घटनांमध्येही समाधान मिळत नसेल तर यामागे मानसिक अस्थिरतेची लक्षणं असू शकतात. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास ही अवस्था डिप्रेशन, अँझायटी किंवा भावनिक थकव्यामुळे उद्भवते. मानसिक अस्थिरता असल्यास मेंदूतील डोपामिन आणि सेरोटोनिन यांसारख्या आनंद निर्माण करणाऱ्या रसायनांचं प्रमाण कमी होतं. भावनिक अस्थिरता असल्याने व्यक्तीला लहान सहान गोष्टीत समाधान मिळत नाही. नातेसंबंधांमध्ये ताण येतो आणि जीवन निरर्थक वाटू लागतं. बऱ्याच वेळा बाह्य यश मिळूनही अंतर्गत शांतता आणि स्थिरता हरवलेली असते. यावर उपाय म्हणून नियमित ध्यानधारणा, व्यायाम आणि मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आत्मपरीक्षण आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल केल्यास ही समस्या कमी होऊ शकते. मानसिक स्थिरता म्हणजेच खरी समाधानी जीवनाची गुरुकिल्ली आहे. धन्यवाद.